तर मित्रांनो, एका नवीन व्हिडिओला सुरुवात करतोय. तर कोकण आणि कोकणातली मंदिरं सगळीकडे चर्चेत आहेतच. जसे शिवकालीन, पांडवकालीन मंदिरं, वेगवेगळ्या स्वरूपाची मंदिरं आपल्याला कोकणात आढळून येतात. खूप काही जुने अवशेष पांडवांचे, शिवकालीन अवशेष आढळून येतात, कातळ शिल्प आढळून येतात. तर आज आपण अशाच एका मंदिराला भेट द्यायला निघालो आहोत आणि एक्सप्लोअर करायला निघालो आहोत एक असं मंदिर जे त्या मंदिराच्या काही विशेष गोष्टींमुळे थोडंसं चर्चेत आहे आणि फेमस आहे. अशा मंदिराला आपण भेट द्यायला चाललो आहोत सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये चुनवरे या गावामध्ये. तर पुढचा प्रवास कसा होतो हे नक्कीच तुम्हाला मी दाखवेन आणि ते मंदिर कसं आहे हे पण तुम्हाला ह्या व्हिडिओत नक्की पाहायला मिळेल. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. हे इथून पूर्ण झऱ्याचं पाणी इथून वाहत आहे आणि हे झऱ्याचं पाणी वाहत वाहत पूर्ण खाली येतं.
गाली घालत साडी लाल गुलाबी.
हे इथून पूर्ण झऱ्याचं पाणी इथून वाहत आहे आणि हे झऱ्याचं पाणी वाहत वाहत पूर्ण खाली येतं आणि या मंदिराच्या आवारातून पाणी येतं. पावसाळ्यात जर पाऊस सुरू असेल तर हे पाण्याचा फ्लो अजून असतो. म्हणजे अगदी हे झऱ्याच्या पायथ्याशी मंदिर आहे आणि इथून पूर्ण पाणी वाहून येतं. आता ह्या मंदिराचं विशेष हेच आहे की इथे महिलांना प्रवेश नाही आहे आणि जैन रामेश्वर प्रसन्न, देव जैन रामेश्वर प्रसन्न असं या मंदिराचं नाव आहे. तर नमस्कार फॅमिली, श्री स्वामी समर्थ, जय शिवराय. मी अमित वेंगुर्लेकर स्वागत करतोय माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि मित्रांनो, आज आपण भेट दिली होती मजदेच्या पुढे, म्हणजे मजदे टिटा काढल्यानंतर चुनवरे एक गाव आहे. तर चुनवरे गावामध्ये एक मंदिर आहे. त्या मंदिराचं नाव श्रीदेव जैन रामेश्वर प्रसन्न. ह्या मंदिराचं एक विशेष म्हणजे या मंदिरामध्ये महिलांना प्रवेश नाही आहे. आणि ह्या मंदिराला आपण भेट दिली. वरतून वाहणारा झरा आणि त्या झऱ्याच्या पायथ्याशी आहे हे मंदिर. म्हणजे अगदी मंदिराच्या आवारातून सुद्धा पाणी जातं झऱ्याचं. तिथे एक कुंड पण आहे आणि असं अक्षरशः सुंदर असं मंदिर आहे. त्याच्यात कातळ शिल्प पण आहे आणि एक जे एकदम जुनं म्हणजे पांडवकालीन लिंग पण आहे तिथे, शिवलिंग आहे, कातळ शिल्प आहेत. असं हे शेकडो वर्षापूर्वीचं शिवलिंग असलेलं मंदिर ते आपल्या चुनवरे गावामध्ये आहे. तिथे आपण आज भेट दिली आणि ते मंदिर तुम्हाला दाखवलं. तर ते मंदिर कसं वाटलं हे नक्की कॉमेंट करून कळवा. आणि ह्या गावातले कोण कोण आहेत, कारण इथून सुरू होते परबवाडी आणि परबवाडीचे कोण कोण आहेत ह्यांनी कॉमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक. महिलांना प्रवेश का नाही, तर ह्याचं कारण असं आहे की इथे कार्तिक स्वामींच्या पादुका आहेत आणि कार्तिक स्वामींच्या पादुका असल्याकारणाने महिलांना या मंदिराच्या आवारातसुद्धा प्रवेश नाही आहे. मंदिरात तर नाहीच आहे, पण आवारातसुद्धा नाही आहे. अजून या मंदिराचं विशेष म्हणजे जैन रामेश्वर हे नाव का, तर ह्या मंदिराची स्थापना जैन लोकांनी केली होती असं बोललं जातं. आणि ह्या मंदिरामध्ये जी पूजा होते ती जैन ह्या धर्माच्या माणसाकडनं केली जाते असंही सांगण्यात येतं. इथे एक कुंड आहे आणि या कुंडाला 12ही महिने पाणी असतं, गाईच्या मुखातून पाणी येत असतं. हा एक जंगलातून झरा वाहून येतो, वरून एक डोंगर आहे मागे आणि इथे पाणी वाहून हे पाणी कंटिन्यू सुरू असतं आणि हे पाणी कुंडातलं पाणी कधीही आटत नाही. असं हे विशेष मंदिर आहे. भेटू आपल्या अजून एका अशाच वेगळ्या आणि कोकणातील मंदिरांच्या किंवा विशेष काही जागांच्या व्हिडिओमध्ये. Thank you.